खरं तर अजून आम्ही सावरलो नाही आहे जे काय झालं त्याच्यातून, आणि मी पण खूप बोलण्याच्या मनस्थितीत नाही आहे. पण एक त्यांच्याबद्दल समाज जीवनामध्ये ते जसे होते त्याच्या व्यतिरिक्त एक कौटु कुटुंब प्रमुख किंवा वडील म्हणून कसे होते याबद्दल मी दोन शब्द बोलेल. आणि खरं सांगायचं तर मला जे बोलायचं होतं ते बरंचसं वैभव भाऊंनी ऑलरेडी कव्हर केलं आहे. म्हणजे त्यांचं जे काय ऑब्झर्वेशन आहे त्याबद्दल मला निश्चितच फार कौतुक वाटतं त्यांचं, की एक फॅमिली म्हणून ते कसे होते. पण मीही परत ॲड करेल त्याच्यामध्ये. तर मी जवळपास वीस वर्षापासून बाहेर आहे, मुंबई, बँगलोर इथे माझा म्हणजे महाराष्ट्रीयन सोडून इतरही भारतातले इतर लोक असतील, काही फॉरेनर्स, अशा बऱ्याच लोकांशी संबंध येतो. कधी कधी बोलताना विषय निघतो की तुमचे पेरेंट्स काय करतात, तर माझ्याकडे कधी उत्तरच नसायचं सांगायला. आणि हे थोडंफार माझ्या भावाच्या बाबतीतही खरंच आहे की आम्हाला काय सांगणार, शेती करतात, राजकारण करतात, समाजकारण करतात. कारण की ते सांगायला गेलं की एक एक इमेज तयार होते, हे असेच असतील, तसेच असतील, आणि मग आपल्याबद्दलही काही समज गैरसमज होऊ शकतात. बऱ्याचदा आम्ही टाळायचो ते डिस्कशन. आणि तसंच आत्ताही त्यांच्याबद्दल दोन मिनिटात काय बोलू हे मलाही नाही समजत आहे. पण मी साधारण एक बारा तेरा वर्षाची होईपर्यंत मला ते आठवत नाहीत फारसे, कारण ते घरातच नसायचे आणि असले तरीही घरामध्ये माणसं असायचे, मीटिंग्स चालू असायच्या, फोनवर असायचे. म्हणजे मी, आई आणि भाऊ आमचं तिघांचं असं वाटायचं की वेगळंच विश्व होतं. म्हणजे अजूनपर्यंत ते कंटिन्यू तसंच झालं. म्हणजे आम्ही एका रूममध्ये जरी असलो ते त्यांच्या फोनमध्ये किंवा फोनवरती बिझी, टी व्ही पाहतायत, आम्ही आपलं तिघांमध्ये काहीतरी करतोय, हसतोय, का हसतोय हेही ते कधी विचारायचे नाही, काहीच नाही. पण कुठेतरी मला असं वाटतं की म्हणजे बऱ्याचदा असं म्हटलं जातं की प्रपंचाकडे दुर्लक्ष होतं किंवा काय, पण कुठेतरी मला असं वाटतं की त्यांना आईवरती पूर्ण हंड्रेड पर्सेंट कॉन्फिडन्स होता की ही मुलांवर चांगले संस्कार करे करेल, त्यांच्या शिक्षणाकडे लक्ष देईल. त्याच्यामुळे त्यांना कदाचित त्याच्यात इन्व्हॉल्व्ह व्हायची गरज नाही भासली. म्हणजे तुम्हाला सर्वांना माहिती असेल की प्रत्येक व्यक्तीचा स्वभाव पटकन लक्षात घ्यायचे आणि त्याप्रमाणे वागायचे, ते बोलून नाही दाखवायचे. तर हे कुठेतरी त्यांना माहिती होतं, त्यामुळे सगळ्या गोष्टी सुरळीत पार पार पडल्या. म्हणजे आम्ही तिघेच नाही पण त्यांच्या त्यांचे आई वडील, त्यांचे सगळे बंधू, चुलत भाऊ बहीण, म्हणजे तो मोठा सगळा त्यांचा परिवार, पुतणे पुतण्या, आईकडची फॅमिली, असं सगळ्यांकडे त्यांनी जातीने लक्ष दिलेलं आहे. एक वडील म्हणून जरी असं ह्या बिझी असतील पण ज्या अशा खूप म्हणजे आईकडे त्यांनी जी जबाबदारी सोसवली सोपवली असणार, पण ज्या खूप महत्त्वाच्या गोष्टी असतील, ज्या की तुमचं हेल्थ रिलेटेड असेल किंवा मग शिक्षणाबद्दल असेल, त्याच्या बाबतीत मात्र त्यांनी कधीच दुर्लक्ष नाही केलं. म्हणजे मी बाहेर असले तरी माझं काय डेली त्यांच्याशी फोनवरती बोलणं व्हायचं नाही, दोन तीन दिवसातनंच बोलायचे. पण जर माहिती पडलं की तब्येत खराब आहे, थोडंफार काहीतरी झालंय, तर ते मला सकाळी फोन करणार, संध्याकाळी फोन करणार, डॉक्टरकडे गेलीस की नाही, गोळ्या घेतल्या की नाही, हे हे चौकशी करणार, म्हणजे एन्श्युअर करणार की मी ठीक होईपर्यंत ते करणार. एकदा ठीक झाले की मग परत नॉर्मल रुटीन सुरू. शिक्षणाच्या बाबतीतही तसंच, सुदैवाने मला आणि माझ्या भावाला आमच्या स्वतःच्याच मेरिटवरती आमचे शिक्षणं झाली, जिकडे पाहिजे तिकडे ॲडमिशन्स मिळाली.
पण जिथे गरज होती पैशांची तिथे ते बरोबर असायचे. म्हणजे एक प्रसंग मला आठवतो, मी फायनल इयर इंजिनिअरिंगला होते मुंबईला, तेव्हा मला कम्प्युटर घ्यायचा होता आणि त्यांना मी म्हटलं मला पंचवीस हजार रुपये हवेत कम्प्युटरसाठी. तर फार काही त्यांनी आडेवेडे नाही घेतले. म्हणजे त्याच्या आधी एक दोन वर्ष मी म्हणायचे मला पाहिजे, पण ते विचारायचे तुला खरंच गरज आहे का, त्याने तुझ्या मार्कांमध्ये काही फरक पडणार आहे का? तर माझ्याकडे खरंच त्याच्यावरती फार असं प्रॉपर उत्तर नसायचं की हां खरंच मार्क वाढतील कम्प्युटर घेतल्याने. पण फायनल इयरला मला वाटलं, मी त्यांना कन्व्हिन्स केलं, म्हणे ठीक आहे. आणि मुंबईला येताना बऱ्याचदा गाडीनेच यायचे ते, पण त्या दिवशी ते दूध संघाचा जो टेम्पो असतो त्याच्यात बसून ते मला माटुंग्याला पैसे द्यायला आले होते. म्हणजे स एक दहा वाजता हॉस्टेलचं गेट बंद व्हायचं, पावणे दहाला ते तिथे पोहोचले, त्यांनी ती कॅशमध्ये हातात दिली, लगेच निघाले. तर असं त्यांचं जे म्हणजे बऱ्याच गोष्टी आहेत त्यांच्याबद्दल बोलण्यासारख्या, त्या आता वेळ कमी आहे आपल्याकडे. आणि आता जे काही झालेलं आहे हे खूपच अनपेक्षित होतं. आम्हालाही वाटलं होतं की त्यांची तब्येतीकडे लक्ष देतात, पण मागच्या चार पाच महिन्यापासून थोडे हेल्थ इश्यूज होते, पण काही अंदाजच आला नाही असं काही होईल. आणि बस पंधरा दिवसांमध्ये सगळं काही घडलं. अजूनही थोडंसं आम्ही थोडं शॉकमध्येच आहोत, अजूनही ते दुःख पूर्णपणे समजलेलं नाही आहे काय काय असतं ते. पण या सर्व परिस्थितीमध्ये म्हणजे इथे बसलेले जे मान्यवर आहेत, मला वाटतं जवळपास सगळ्यांनी कॉल केले होते. आम्ही हॉस्पिटलमध्ये ते असताना काहींशी ते स्वतः बोलले, काहींशी मी बोलले, काहींच्या फोनला नाही आम्हाला उत्तर देता आले. आणि तिथेही म्हणजे जी घटना घडली त्यावेळेला स्वतः गायकर साहेब रात्री आले आणि कैलास वाकचौरे साहेब आले रात्री. त्यानंतरही मागच्या दहा दिवसामध्ये प्रत्येक तुम्ही सर्वांनी घरी येऊन आम्हाला आधार देण्याचा प्रयत्न केला, त्याबद्दल खूप सर्व धन्यवाद. आणि दुःख तर असणार आहे, आयुष्यभर असणार आहे ते, पण त्यांचा स्वभाव असा आहे की दुःख नाही करत बसायचं. म्हणजे मी त्यांना ना नदीसारखं, त्यांचा स्वभाव मला नदीसारखा वाटतो, एक स्वच्छ खळखळणारी नदी जी फक्त पुढे पुढे जात राहते, मार्ग काढत राहते, असा त्यांचा स्वभाव होता. तोच मी लक्षात ठेवणार आहे आम्ही सर्व, आणि त्या पद्धतीने पुढे आपली जीवनाची वाटचाल चालू ठेवणार. धन्यवाद.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य.
आमचा पत्ता: शाखा नंबर एक, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर दोन, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस.